अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, पंचांगानुसार वैशाख महिन्यातली जी अमावस्या आहे, तशी प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही तिथी असतेच, पण वैशाख महिन्यातली जी अमावस्या तिथी आहे ती येत्या 6 जून 2024 गुरुवारी आलेली आहे, म्हणजेच उद्या आलेली आहे. आणि या अमावस्या ही जी तिथी आहे, वैशाख महिन्यातली अमावस्या तिथी ही कोणाला तरी समर्पित आहे, ती म्हणजे शनिदेवाला समर्पित आहे. कारण की या दिवशी शनी जयंती साजरी केली जात असते, म्हणजे शनिचर जयंती ही साजरी होत असते. तर त्याच बद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देणार आहे की नक्कीच कोणाकोणाच्या कुंडलीमध्ये किंवा जन्मपत्रिकेमध्ये शनीची साडेसाती चालू असेल, शनीची महादशा सुरू असेल, तर नक्कीच तुम्हाला या समस्येमधून, या संकटामधून जर बाहेर पडायचं असेल, नक्कीच तुम्हाला याच्यातून जर काही सेवा, काही उपाय पाहिजे असतील तर नक्कीच आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. ते कसे करायचे, काय करायचे आहेत, नक्कीच तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघितल्यावरतीच कळेल. त्यासाठी नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप न करता बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, नवग्रहांमध्ये शनी ग्रह हा खूप मजबूत ग्रह आणि प्रभावी ग्रह मानला गेला आहे. कारण की शनी देवाला देवांमध्ये देवाचा दर्जा प्राप्त झालेला आहे. आणि शनी देवता ही अशी देवता आहे जी न्यायाची देवता म्हणून ओळखली जाते. ती प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळं देत असते. त्या शनिदेवाकडे प्रत्येक व्यक्तीच्या कर्माचा लेखाजोखा हा लिहिलेला असतो, त्याच्यामुळे ती योग्य ते न्याय करून तिला ते फळ देत असते. तर अशा प्रकारे शनी देवता ही ज्या वेळेस एखाद्यावरती जर तिची कृपा प्राप्त झाली तर नक्कीच रंकाचा राजा सुद्धा होऊ शकतो, आणि जर अवकृपा झाली शनिदेवाची तर नक्कीच राजाचा रंक व्हायला सुद्धा वेळ लागणार नाही. म्हणूनच सांगते की नक्कीच जर तुम्हाला सुद्धा असं वाटत असेल की शनिदेवाची तुमच्यावरती कृपा असावी, तिची आशीर्वाद तुमच्यासोबत असावा, जरी तुमच्या जन्मकुंडलीमध्ये काही दोष असतील, शनीची महादशा किंवा शनीची साडेसाती चालू असेल तर त्यासाठी मुक्त होण्यासाठी नक्कीच तुम्हाला आजचे जे उपाय आहे, जे सांगणार आहे व्हिडिओमध्ये, ते नक्कीच तुम्हाला फायदेशीर ठरणार आहेत. तर ते काय आहेत, कसे करायचे ते जाणून घेऊयात. तर मंडळींनो, सर्वप्रथम तुम्हाला माहिती आहे की अमावस्या तिथी ही कधी सुरू होणार आहे, कधी संपणार आहे, ती आधी जाणून घेऊया. वैशाख अमावस्या म्हणजेच वैशाख महिन्यातली जी अमावस्या आहे ती आज म्हणजेच आज बुधवार आहे, आज 5 जून 2024 आज सायंकाळी 7:56 ही वैशाख अमावस्या सुरू होणार आहे तिथी. त्याचबरोबर गुरुवारी 6 जूनला ही अमावस्या जी आहे ती दिवसभर असणार आहे आणि सायंकाळी गुरुवारी 6:08 ही तिथी संपणार आहे. आणि या दिवशी नक्कीच आपल्याला अमावस्येचे तर उपाय तोडगे करायचेच आहे, ते तुम्हाला माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण दिसून कळून जातीलच, नसेल तर मी नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. पण तुम्हाला माहितीच असेल की या दिवशी शनी जयंती आलेली आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ हा फक्त आणि फक्त ज्यांच्या कुंडलीमध्ये शनीची साडेसाती आहे, शनीची महादशा आहे, त्याचबरोबर शनीची ज्यांच्यावर अवकृपा झालेली आहे किंवा अवकृपा होऊ नये पुढील काळामध्ये सुद्धा, त्यांच्यासाठी नक्कीच प्रभावशाली हा सगळ्या उपाय आणि सेवा ठरणार आहे. तर नक्कीच सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे या दिवशी, तर या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून शुचिर्भूत व्हायचं आहे, तुमची दिनचर्येची जी काही कामं आहेत ती करून घ्यायची आहेत. आणि हो, जवळपास जर तुमच्या पुढे शनिदेवाचं मंदिर असेल तर नक्कीच शनिदेवाच्या मंदिरात तुम्हाला जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला नक्कीच मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. हो, मोहरीच्या तेलाचा दिवा तिथे लावायचा आहे. काळे तीळ तुम्ही असतील तर काळे तीळ तुम्हाला तिथे अर्पण करायचे आहे शनिदेवाला आणि नारळ सुद्धा तुम्हाला तिथे अर्पण करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला सकाळी उठून म्हणजे दिवसभरामध्ये तुम्ही शनी मंदिरात जवळपास कुठेही असेल तिथे जाऊन तुम्हाला ही गोष्ट करायची आहे. याने सुद्धा तुमच्यावरती शनीची जर काही महादशा असेल, काही अवकृपा असेल तर ती सुद्धा दूर होऊ शकते. त्याचबरोबर या दिवशी कुठल्या स्तोत्र मंत्राचं पठण करायचं आहे ते जाणून घेऊयात. तर या दिवशी आपल्याला प्रत्येकालाच, असं नाही की ज्यांच्या ज्यांच्या कुंडलीमध्ये जन्मपत्रिकेमध्ये शनी साडेसाती चालू आहे त्यांनीच ही सेवा किंवा उपाय करायचे असं नाही, प्रत्येकाने करा. कारण की आता ठीक आहे, चांगला काळ चालू आहे, पण पुढे येणारा काळ कसा असेल तो माहिती नसेल. कधी आपले ग्रह फिरतील, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे राजाचा रंक व्हायला वेळ लागणार नाही आणि रंकाचा राजा व्हायला वेळ लागणार नाही. त्याप्रमाणेच प्रत्येकाने ही सेवा उपाय करायचे आहे. तर दुसरी गोष्ट काय करायची आहे, या दिवशी दिवसभरामध्ये तुम्हाला जर शिवकवच म्हणजे सॉरी शनी कवच जर तुम्हाला वाचता आलं, शनी कवच तुम्हाला कुठलेही आध्यात्मिक जे दुकान आहे तिथे तुम्हाला शनी कवच मिळून जाईल, आजच तुम्ही आणून घ्या. शनी कवच असेल किंवा शनी स्तोत्र असेल, तिथे जर नाही भेटले आध्यात्मिक दुकानामध्ये तर नक्कीच गुगलवर तुम्हाला भेटून जाईल किंवा यूट्यूबला तुम्हाला भेटून जाईल. तिथून तुम्हाला ते पठण करायचं आहे. मनोभावे श्रद्धेने तुम्हाला दिवसभरामध्ये जेवढं जास्त वेळ होईल तेवढं जास्त वेळ तुम्ही ते पठण करू शकता. शनी कवच आणि शनी स्तोत्र खूप प्रभावशाली हे स्तोत्र आहे. ह्याचे जर तुम्ही त्रिकाळ जर पठण केलं, सकाळ दुपार संध्याकाळ जर पठण केलं त्रिकाळ टाइम एका दिवसामध्ये किंवा रोज त्रिकाळ किंवा रोज एक टाइम जरी पठण केलं तर त्याची खूप मोठी कृपादृष्टी शनिदेवांची तुमच्यावरती प्राप्त होऊ शकते आणि तुमच्या आयुष्यामध्ये जी काही साडेसाती चालू आहे, शनीची अवदशा चालू आहे, ती नक्कीच दूर होण्यास मदत होऊ शकते. कारण की खूप मोठी कथा सुद्धा या शनी स्तोत्र आणि शनी कवचच्या मागे आहे. त्याच्यामुळे आवर्जून या स्तोत्राचं उद्या पठण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला एका मंत्राचा उद्या जप करता आला तर नक्कीच 108 वेळेस या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. तो मंत्र म्हणजे काय, नीलांजन समाभासम रविपुत्र यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनेश्वरम. हा मंत्र अतिशय प्रभावशाली आहे, अतिशय प्रभावशाली आहे. तुम्हाला कुठेही हा गुगलवर युट्यूबला मिळून जाईल. हा तुम्ही गुगलवर सर्च करा शनिदेवाचा मंत्र, नक्कीच तुम्हाला हा मंत्र भेटून जाईल. आणि हा 108 वेळेस तुम्हाला जप करता आला तर आवर्जून करा. अतिशय प्रभावशाली हा मंत्र आहे. शनिदेवांची कृपा प्राप्त होण्यासाठी खूप प्रभावशाली मंत्र आहे. प्रत्येकाने या मंत्राचं पठण म्हणजे जप करा, आवर्जून करा. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काय गोष्टींचं दान करायचं आहे जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये जे काही साडेसाती चालू आहे ती दूर होण्यास मदत होईल. तर या दिवशी आवर्जून तुम्हाला काळे तीळ असेल किंवा काळे उडीद असतील किंवा काळी जी काही वस्तू आहे ती तुम्ही कुणालाही गरजवंताला दान करू शकता. मोहरीचं तेल असेल ते दान करू शकता. छत्री असेल, चपला असतील, कारण की आता पावसाळ्याचे दिवस येणारच आहे, छत्री करू शकता. उन्हाळ्याचे दिवस पण मध्ये मध्ये चालू आहे, तर तुम्ही चपला, बूट हे सुद्धा तुम्ही दान करू शकता. याने सुद्धा तुमच्यावरती शनीची कृपा प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी आवर्जून या दिवशी कावळ्याला जर तुम्हाला कुठे कावळा दिसला किंवा तुमच्या अंगणात किंवा गॅलरीमध्ये कुठे जरी कावळा आला तर आवर्जून त्याला काहीतरी खाऊ घाला. कारण तर काहीतरी आपल्या अंगणामध्ये छतावरती कावळ्यासाठी छोटीशी पोळी तुकडे करून काहीतरी खायला ठेवा, भात ठेवा, काहीतरी ठेवा. कारण की कावळ्याला जर तुम्ही या दिवशी अन्न काहीतरी खाऊ घातलं तर नक्कीच त्याची तुम्हाला खूप जास्त फळप्राप्ती होणार आहे. कारण की कावळा आहे शनिदेवाचं वाहन आहे. त्याच्यामुळे या दिवशी जर तुम्ही कावळ्याला काही अन्न खाऊ घातलं तर नक्कीच शनिदेवाची सुद्धा तुमच्यावरती कृपा प्राप्त होणार आहे. आणि याच बरोबर या दिवशी तुम्हाला थोडंसं एक गोष्ट वेगळी सांगते, ती म्हणजे वास्तुदोष जर तुमच्या घरामध्ये जर लागला असेल किंवा असेल तर या दिवशी म्हणजे शनी जयंतीच्या दिवशी तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजेच काय, तुम्ही घरामध्ये मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे, त्याच्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत आणि तो दिवा तुम्हाला तुळशीजवळ लावायचा आहे. असं केल्याने तुमच्या घरामध्ये जर काही वास्तुदोष असेल तो सुद्धा दूर होण्यास तुम्हाला मदत होऊ शकते. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेलच की वैशाख अमावस्येच्या दिवशी जी शनी जयंती आलेली आहे, जर नक्कीच या दिवशी तुम्ही जे हे उपाय, तोडगे किंवा सेवा जर केल्या तर नक्कीच तुम्हाला याच्यामध्ये नक्कीच तुम्हाला फळप्राप्ती होईल. आणि तुमच्या जर कुंडलीमध्ये काही शनिदेवाची साडेसाती असेल, अवकृपा झाली असेल तुमच्यावरती किंवा होऊ नये पुढील भविष्य काळामध्ये, त्यासाठी नक्कीच हे तुम्हाला फायदेशीर ठरणारे सगळ्या गोष्टी आहेत. तर आवर्जून या सगळे उपाय आणि तोडगे आणि सेवा करा आणि नक्कीच शनी महादेवांची तुमच्यावरती कृपा व्हावी, तुमच्या कुंडलीमध्ये जी काही साडेसाती असेल ती सुद्धा दूर व्हावी अशी स्वामीच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.